नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण फक्त घरामध्ये पडलेल्या खराब प्लास्टिकच्या भरण्यांना 50 ते 60 होल पाडून अशा प्रकारे घरच्या घरी शोकेस कसं तयार करायचं ते बघणार.
plastic च्या
भरण्यांना छिद्र पाडण्यासाठी एका फोर्कचा वापर आपण इथे केलेला आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे शोकेस घरच्या घरी बनवलेलं आहे. आणि हे शोकेस बनवण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त घरात पडलेल्या प्लास्टिकच्या टाकाऊ अशा 2 भरण्या लागणार आहेत.
अशा प्रकारच्या महागड्या वस्तू बाजारामध्ये विकत घेताना त्याला भरपूर पैसे देखील खर्च करावे लागतात, तर इथे आपल्याला भरपूर पैशांची बचत करता येईल. त्यामुळे आपण ह्या प्लास्टिकच्या भरण्यांपासून घरच्या घरी हे शोकेस कसं बनवायचं ते बघतोय. सुरुवातीला आपल्याला पाणी घ्यायचं आहे थोडंसं गरम करून आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाच्या पाण्याने या भरण्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही जर पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. तर या पाण्यामध्ये आपण मीठ टाकलेलं असल्यामुळे पटकन भरण्या साफ होणार आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एका ताटामध्ये हे पाणी टाकलं, आतून आणि बाहेरून मिठाच्या पाण्याने या भरण्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि भरण्या मस्त अशा स्वच्छ झालेल्या आहेत, कोरड्या पण करून घेतल्या. त्यानंतर आपण थोडासा चाकू गरम करून याला थोडासा कट देऊन घेतला होता आणि चाकूने कट दिल्यानंतर पुन्हा आपण कात्रीचा वापर करून या भरण्या अर्ध्यातून खालचा पोर्शन कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर तुम्हाला थोडासा मोठा देखील याचा पोर्शन बनवता येईल आणि या प्रकारे तुम्ही कितीही भरण्यांचा वापर करू शकता. वरची भरणी जी होती ती आपण वापरणार नाही, त्यामुळे खाली जेवढा पोर्शन तुम्हाला घ्यायचा आहे भरणीचा तेवढा घेऊ शकता. अर्धी भरणी वापरा किंवा अर्ध्यापेक्षा कमी वापरा किंवा अजून अर्ध्यापेक्षा जास्तही भरणी तुम्हाला कट करून घेता येईल. तर बघू शकता या पद्धतीने मी चाकू गरम करून हे कट करून घेतलं. त्यानंतर एक फोर्क घ्यायचा आहे आपल्याला आणि फोर्कला असं गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. तर हा जो चमचा आहे तर हा इडली खाण्याचा काटे चमचा असल्यामुळे याला 4 प्रकारे अशा प्रकारचे होल पाडता येतात आपल्याला ॲट ए टाईम. त्यामुळे हा फोर्क गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर याला आपल्याला अशा प्रकारे होल पाडण्यासाठी वापरायचा आहे. तर या भरणीला दोन्ही बाजूंनी आपण होल पाडणार आहोत, वरतून सुद्धा आणि खालून सुद्धा. बघू शकता आधी वरच्या बाजूंनी हे होल पाडायचे आहेत आणि नंतर खालच्या बाजूला कसे होल पाडायचे ते पण मी तुम्हाला सांगते. त्यामुळे बारीक सारीक tips आहेत व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला देखील या पद्धतीने घरच्या घरी शोकेस बनवता येईल. कुठेही तुमचं देखील शोकेस चुकणार नाही, बनवायला खूप सोपं आहे तसं तर हे, आणि यामध्ये भरपूर वस्तू देखील ठेवता येतील. या पद्धतीने जर तुम्ही भरपूर असे हे भरणीचे शोकेस असे छोटे छोटे पार्ट बनवले आणि याने जर ऑल डेकोर केलं तर भरपूर वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवता येणार आहेत.
तर बघू शकता याला फायनल कसं तयार करायचं आहे ते पण नक्की बघा, कारण स्टेप बाय स्टेप मी सगळ्या tips सोबत हा व्हिडिओ बनवलेला आहे. खालच्या बाजूला पण अशा प्रकारे आपण हा फोर्क गरम करूनच होल पाडून घेतलेत. सगळ्याच भरणीला नाही होल पाडले असे राऊंड शेपमध्ये तरी चालेल. सुरुवातीला मी सगळ्या भरणीला असे होल पाडून घेतले, पण पुन्हा माझ्या लक्षात आलं की मला एवढी डिझाईन करायची नव्हती, तर मग मी एवढे होल पाडायला नको होते. तर बघू शकता पूर्ण डिझाईन करायची असेल तुम्हाला तर तुम्ही अशा प्रकारे होल पाडू शकता आणि पूर्ण डिझाईन जरी केली तरी खूप छान दिसणार आहे. यावरती थोडासा वेळ लागेल, 5-10 मिनिट, पण नक्कीच हे खूप छान तयार होणार आहे. सगळीकडून असे होल पाडून मी घेतलेले आहेत आणि दोनही भरण्या होल पाडून इथे तयार झालेल्या आहेत. दोन्ही भरण्यांचे जे पार्ट आहेत ते दाखवते तुम्हाला. बघू शकता किती छान दिसत आहेत आणि याला होलही पाडून झालेला आहे. तर इथे 100 तरी होल एका भरणीला पडले असतील, वरती 50 खाली 50 असे, कारण खूप जास्त होल ते राऊंड शेपमध्ये आपल्याला पाडायचे आहेत आणि एका लाईनमध्ये होल येतील अशी याची मात्र काळजी घ्यायची. तर हे छिद्र पाडताना काहीही अडचण येत नाही आपल्याला, फक्त तो चमचा गरम करून घ्यावा लागतो. आता एक सुई दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा जो आहे तो संक्रांतीला पतंगाचा जो दोरा आपण घेऊन येतो ना, थोडासा जाडसर आणि रंगीत वगैरे असतो नायलॉनचा दोरा, तो वापरलेला आहे मी. खूप छान असा दिसतो हा दोरा. ह्याऐवजी तुम्ही उलन देखील वापरू शकता किंवा अजून कुठला रंगीत दोरा असेल तुमच्याकडे तो देखील वापरू शकता. आता या दोऱ्याचं काय करायचं, एका होलमध्ये याला असं ओवून घ्यायचं आणि एक गाठ बांधून घ्यायची सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला असं तिरपं ओवून घ्यायचं आहे, साधारण 4-5 होल पुढे. तर बघू शकता जिथून आपण ओवून घेतलेला सुरुवातीचा दोरा आहे तिथून असं क्रॉस धरायचा दोरा थोडा मागे पुढे होऊ शकतो, पण अशा प्रकारे क्रॉसमध्ये हा दोरा दिसला पाहिजे आणि अशा क्रॉस लाईन याच्या खूप छान दिसतात. मी ज्या पद्धतीने निडल यामधून बाहेर काढते तर ती एकदा व्यवस्थित तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अशा प्रकारेच हा दोरा ओवता येईल. जेव्हा निडल खालच्या होलमधून काढायची असते, खालच्या छिद्रांमधून, तेव्हा पण मी एका छिद्रातून दुसऱ्या छिद्रात काढते, परत वरती घेतल्यानंतर मग तसंच करते सेम. आणि ज्या छिद्रामधून दोरा ऑलरेडी बाहेर निघालेला आहे त्यामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा आपल्याला घालायचा नाही. तर इथे चुकून माझ्याकडून त्याच छिद्रामधून गेलेला होता डबल दोरा, बघू शकता त्याच्या पुढचं छिद्र वापरायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे सुद्धा तसंच करायचं आहे, बघू शकता अगदी बारकाईने बघून घ्या अशा प्रकारे. तर ही निडल आहे ती सहज आपल्याला एका होलमधून दुसऱ्या होलमध्ये काढता येते, त्यामुळे खूप जास्त अडचण आपल्याला येत नाही इथे. अशा प्रकारे आपण हे सगळं पूर्ण करून घेऊया. आणि ही पूर्ण झाली प्रोसेस की नंतर तुम्हाला अगदी पूर्ण भरणीला सुद्धा या पद्धतीने असं तिरप्या अशा दोऱ्यांच्या लाईन बनवून घेता येतील, म्हणजे शिवून घेता येईल भरणीला, जेणेकरून वरतून अशी डिझाईन पण क्रिएट होते.
आणि दिसायला किती छान दिसते बघा. कलर कोणताही वापरा दोऱ्यांचा, पांढरा फक्त वापरू नका, डिझाईन खूप छान दिसते अशी. या पद्धतीने दोरा संपेपर्यंत मी हे केलं आणि आता पूर्ण भरणीला मी हे करणार नाही, कारण त्याचं कारण काय ते पण सांगते तुम्हाला, याची गरज नाही वाटली मला. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर पूर्ण भरणीला देखील तुम्ही राहिलेल्या बाकीच्या होलमधून पण डिझाईन याची बनवून घेऊ शकता. इथे मी आता पूर्ण दोरा शेवटी बांधून घेतला, गाठ बांधून घेतली आणि नंतर कट केला. आता इथे ही जी भरणी तयार केली तशीच मी दुसरी पण भरणी तयार करून घेतली आणि एक बाजू त्याची तशी सोडलेली आहे रिकामी. आता लागणार आहे डबल टेप आपल्याला, तर हा डबल टेप घ्यायचा आहे आणि याचे दोन तुकडे असे छोटे छोटे कट करायचे आहे 1-1.5 इंचाचे. आणि ज्या बाजूला दोरा आपण शिवून नाही घेतला, म्हणजे या डिझाईन नाही बनवलेली, त्या बाजूला ही डबल टेप जो आहे हा तो चिटकवून घ्यायचा आहे. आता हा डबल टेप चिटकवल्यामुळे आपल्याला ही भरणी जी आहे ती कुठल्याही भिंतीवरती व्यवस्थित अशी बसवता येईल किंवा चिटकवता येईल आणि कुठल्याही भिंतीवरती तुम्ही हे चिटकवू शकता. वेगवेगळ्या शेपमधल्या वेगवेगळ्या आकाराच्या भरण्यांनी तुम्ही हे डेकोर करू शकता वॉलला आणि त्यावरती छान असं शोकेस बनवू शकता, जेणेकरून तुम्हाला यामध्ये भरपूर वस्तू ठेवता येतील. आणि बस या वस्तू ज्या आहेत ते यामध्ये अगदी आरामशीर बसतात, भरपूर वस्तू ठेवता येतील. जास्तीत जास्त हलक्या फुलक्या वस्तू ठेवा, म्हणजे डबल टेप जो आहे तो पटकन चिटकलेला निघणार नाही. आणि यामध्ये हलक्या फुलक्या वस्तू म्हणजे काय तर आपल्याकडे रीळ वगैरे असतात तर रीळ ठेवू शकता, उलन ठेवू शकता, त्यासोबतच रुमाल वगैरे ठेवू शकता. टिश्यू पेपर ठेवण्यासाठी देखील या प्रकारच्या टूलचा वापर करता येईल तुम्हाला. छोट्या छोट्या लिपस्टिक असेल किंवा अजून तुम्हाला वरती जे काही कानातले वगैरे ठेवायचे असतील ते देखील ठेवू शकता. म्हणजे शोकेसमध्ये ठेवल्या जाणाऱ्या हलक्या फुलक्या वस्तू ज्या कमी वजनाच्या असतील त्या सगळ्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता, जेणेकरून हे खाली पटकन पडणार नाही. आणि आजचं हे तुम्हाला घरगुती शोकेस कसं वाटलं नक्की सांगा. नक्कीच मनी सेविंगची आयडिया आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.